हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. भरपूर दिवस माझा ब्लॉग नव्हता आला, त्याच्यासाठी सॉरी. खूप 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 म्हणजे मनापासून माफी मागते. तर हे आम्ही बाहेर गेलो होतो, ते आम्ही हे केलं होतं. हे कँडीची आमच्या खाट आणली होती छोटी, ते आहे. आणि प्लीज सॉरी, मी इथून पुढे रोज डेली ब्लॉग टाकत जाईन. गणपती बाप्पा बसवायचे होते म्हणून कराडला गेलेलो, तर खूपच घाई गडबड वगैरे अशी चालू होती. आणि मी स्वतःच एडिट करते आणि स्वतःच हे करते, त्याच्यामुळे मला नाही ते असं त्याच्यातून जमलं. सॉरी, एक्सक्यूज नाही द्यायला पाहिजे <laughs> पण खूपच म्हणजे अशी गडबड होती ती 7 दिवसाची न्यायची, त्याच्यामुळे नाही जमलं मला. आता दिल्ली येईल. हे आम्ही गावी जायचं होतं कराडला, तेव्हा त्याच्या आधी शॉपिंगचं इथे गेलेलो आम्ही मॉलमध्ये. तर इथे शॉप करत होतो आम्ही. काहीतरी 20 का 21 तारखेला आम्ही गेलो होतो गावाला. तर ही 15 ऑगस्ट आपली काहीतरी ऑफर चालू होती 18 तारखेपर्यंत. इथे आम्ही आलो होतो शॉपिंगला. तर प्लीज परत सॉरी बोलते आणि माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि कशा असतात व्हिडिओ ते पण सांगा. हे होलसेल आणि रिटेल मॉल आहे ना, ते साईबागमध्ये. जे अहमदाबादला असतील त्यांना माहिती आहे हे मॉल सगळ्यांना. खूप मोठं मॉल आहे हे बघा. काय प्रमोशनचं व्हिडिओ वगैरे नाही आहे हा. आम्हाला हे जवळ पडतो इथून आमच्यापासून, त्यामुळं कधी कधी येतो इथे आम्ही शॉपिंगला, नाही तर आम्हाला नॅशनल हँडलूम वगैरे तो जवळ पडतो. इथे कायम ऑफर चालूच असते, तरी पण इथे 15 ऑगस्टची ऑफर चालू होते, ते येत आहे. हे सर्व होतं बघा हे. आणि हे सगळे आता मॉलमध्ये मी शूट करताना बघते ना, तर एका कोणाच्या तरी हे झालं होतं पोटामध्ये <laughs> दुखत होतं. म्हणाले मॅडम शूट नका करू. म्हणलं काय झालं? नाही आमच्या इथे शूट करून देत नाहीत. अरे काय, मी तर म्हणलं यूट्यूबला सर्च करून बघा किती सगळे हे टाकतात. डीमार्टचं पण तसंच बोलतात, पण डीमार्टला पण किती सगळे चोरून चोरून डीमार्टचे पण शॉपिंगचे व्हिडिओ टाकतात. म्हणलं चालेल, नाही करणार शूट. हे बघा, हे सगळे बघतात, फक्त एकाच जेंट्सला प्रॉब्लेम झाला होता, नाही तर कधीच मला इथे हे केलं नव्हतं कोणीच शूट करताना. हे सगळं बघा, हे सगळ्यावरती सगळी ऑफर चालू होती आणि कायम पण असतेच. हे थोडी मॅगी वगैरे असं घ्यायचं होतं.
बिचारे सगळे सगळ्यांना किती नाही नाही म्हणतील यूट्यूबरवाल्यांना, सगळ्यांना नाही म्हणतात, पण तरी पण सगळे लपून लपून बिचारे शूट करतात. हे सगळं इथे हे ऑफरमध्ये आलेलं होतं. इथे भाजी वगैरे, फ्रूट वगैरे इथे हे सगळं होतं. नंतर तिथून आम्ही चनियाचोळी मार्केटमध्ये आलेलो. अजून गणपती बाप्पा येऊन जायचे तरच इथे बघा हे मार्केट, खूपच गर्दी होती इथे. माझ्या भावाच्या मुलीला चनियाचोळी घ्यायची होती. 8 वर्षाची आहे ती. इतकी सुंदर भेटली होती ना, मस्तच भेटली होती चनियाचोळी. ते इथे घेत होतो. एक रुपया पण कमी करत नाही आहेत, खूपच असं अडून बसतात. <laughs> लईत लईत 50 रुपयेच कमी करतात आणि 100 रुपये नाही तर कमी करत नाहीत. पुन्हा ही ज्वेलरी वगैरे पण इतकी सुंदर आले. आता तर गेली ना मार्केटमध्ये, एवढी गर्दी असेल ना इथे, खूपच गर्दी असेल. नंतर दुपट्टा, चनियाचोळी वेगळी घ्यायची, दुपट्टा वेगळा घ्यायचा आणि ते ज्वेलरी तर वेगळी ऑफकोर्स असतेच, पण दुपट्टा पण वेगळा घ्यायचा होता इथे. आणि गर्दी बघा किती होती इथे, खूपच गर्दी होती. इथे दुपट्टा घ्यायला परत आलो होतो. दुपट्टा देताना खूप छान दिला आणि परत घरी जाऊन बघितलं होतं, थोडं सिलाई निघालेली होती. काय बोलायचं म्हणलं जाऊ दे आता. नंतर इथे सेट घेतला होता गळ्यातला वगैरे. खूप म्हणजे खूपच गर्दी आहे बघा हे. या शॉपिंगला तुम्ही पण चनियाचोळी वगैरे घ्यायची असेल तर. आणि इथे मराठी पण, आणि जसं मी स्वामींच्या मंदिरात जायला लागले तसं म्हणजे आहे तिथे मराठी, पण स्वामींच्या मंदिरामध्ये तर जायला लागले तेव्हापासून तर एवढे सगळे मला महाराष्ट्रीयन वगैरे भेटतात ना, त्यामुळे एवढं सुंदर वाटतं ना. त्यामुळे भरपूर महाराष्ट्रीयन लोकं पण आहेत तिथे आणि असणारच, नक्कीच असणार. आपल्या इकडे जसं गुजराती मारवाडी आहेत तसे इथे पण असणारच, पण असं भेट होत नव्हती कधी की हे मराठी आहेत वगैरे. तिथे गेलं की असं वाटतं की मी महाराष्ट्रामध्येच आहे असं होतं. नंतर अहमदाबादमध्ये जे माणिक चौक खाणीपिणी बाजार आहे तो तुम्हाला माहिती असेल ऐकून की अहमदाबादचा माणिक चौक मार्केट स्ट्रीट फूड म्हणून ओळखला जातो. तर इथे भाजीपाव वगैरे सगळं इथे भेटते, आईस्क्रीम, रबडी, जे तुम्हाला हवं आहे ते, नूडल्स, पंजाबी वगैरे जे काय असेल ते सगळं भेटतं इथे. ते इथे आम्ही भाजीपाव खायला आलेलो. नवरात्रीमध्ये तर 4-5 वाजेपर्यंत उघडं असतं इथे, म्हणजे खेळून येतात आणि इथे खायला येतात, एवढी गर्दी असते इथे. आता पण बघा गर्दी, वेटिंगमध्ये उभं राहावं लागतं तेव्हा इथे हे करतात. त्यांची तयारी पण जोरदार चालू असते हे बघा.
खूप मस्त असते, म्हणजे एवढं छान असतं, टेस्टी वगैरे. प्रमोशन नाही आहे, पण छान असतं हे खायला वगैरे. भाजीपाव वगैरे म्हणजे ह्यांची टेस्टच वेगळी आहे. असं दुसरीकडे गेले की ती टेस्ट आपल्याला आवडणार नाही, अशी टेस्ट आहे इथली, मस्तच आहे. या कधीतरी इथे माणिक चौकमध्ये खायला. हे बघा, हे किती सगळ्यांनी बनवून ठेवलं होतं ते सँडविच वगैरे. आणि घुगरा सँडविच म्हणजे करंजी सँडविच असं भेटते इथे, ते पण एक खूप मस्त असतं ते. हे भाजीपाव घेतलेला मी, तुकडा पाव घेतलेला आणि माझ्या मिस्टरांनी हे पाव असा अखंड घेतलेला आणि नंतर पुलाव घेतलेला आम्ही. गर्दी बघा किती होती आणि गरमी तर एवढी आहे ना अहमदाबादमध्ये, काय बोलायचं, तरी पण लोक भरपूर असे खायला येतात. वेटिंगमध्ये तर भरपूर जण थांबतात तिथे. हे बघा, <laughs> हा पुलाव घेतलेला. पुलावपेक्षा भाजीपाव खूप टेस्टी आहे इथला. नंतर तिथून बाहेर पडलं की एक्झिटला हे जाताना रबडी शॉट, जामून शॉट, पुन्हा आईस्क्रीम हे सगळं भेटतं इथे. हे बघा, पुन्हा ही शॉपिंग केली होती मी थोडी, तर हे घेतलेलं. हे कँडी बघा कशी बाजूला बसले. हे सारा डिटेन, हे छोटे कडे घेतले होते, कोलगेट, पियर साबण, हे च्युइंगम होतं, हे गळ्यातलं सेट होता, हे काजळ होती. आणि गेलो की कँडी तर जवळच येते, ती बॅगच अशी शोधते की काय घ्यायचं आहे, मला काही खाऊ आणलं आहे का नाही, <laughs> सर्व बॅगेत घुसून जाते ती. ही चनियाचोळी हँड हे वर्क केलेलं होतं असं त्यांनी सांगत होते. मस्तच ही चनियाचोळी होती, एवढी सुंदर होती ना, छान वाटत होती. हे बघा, दुपट्टा मी इथे थोडासाच खोलला होता. घरी गेलो आम्ही म्हणजे पूर्ण खोलला तेव्हा कळलं की दुपट्टा हे झाला आहे, म्हणजे सिलाई निघालेली होती. हे एका एक फ्री ममाअर्थचे हे भेटत होते. मी हा फेसवॉश वापरते. हे मॅगी घेतलेली इप्पी, हे पियर साबण आणि ते स्पून होते. आणि आमच्या मॅडमला हे खाऊ मागवलेला <laughs> कँडीला. कसं वाटलं शॉपिंग नक्की सांगा. बाय.